दहा महिने आहे तुमच्या बरोबर.
की दादांमुळे निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे दादांवरती बोलल्याशिवाय यांची जाहिरात होणार नाही.
नाही हो, sharad पवारांचं काहीच योगदान नाही बारामतीमध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली असून ajit pawar आणि sharad pawar असे दोन गट झालेत. अजित पवारांनी बंड केल्यानंतर बरेच दिवस दोन्ही बाजूकडून थेट टीका करण्याचे प्रकार टाळण्यात आले. दरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये गुप्त बैठका झाल्यानं हे पुन्हा एकत्र येतील अशा शंका देखील उपस्थित केल्या गेल्या. मात्र आता ajit pawar गटाकडून उघडपणे sharad pawar गटावर हल्लाबोल सुरू झाल्याचं चित्र दिसू लागले. त्याचंच हे उदाहरण आहे. झालं असं की बारामती लोकसभेच्या खासदार supriya sule म्हणाल्या की आता पुढची दहा महिने मी इथंच ठाण मांडून बसणार आहे आणि त्यांच्या याच विधानावरून rupali chakankar बोलल्या आणि त्यांना jitendra awhadांनी प्रत्युत्तर दिलं. सुरुवातीला supriya sule काय म्हणाल्या ते बघूयात आणि त्यावर rupali chakankar यांनी काय प्रतिक्रिया दिली हे बघू आणि चाकणकरांच्या प्रतिक्रियेला jitendra awhadांनी काय प्रत्युत्तर दिलं तेही पाहूयात.
म्हणजे नवऱ्यांनी आणि मुलांना तर मी सांगितलंच आहे की आता ऑक्टोबर पर्यंत जरा आई आणि बायकोला जरा तिकडेच राहू द्या. ते म्हणले ऑक्टोबर पर्यंत काय? ते म्हणले एप्रिलमध्ये माझं इलेक्शन आहे आणि ऑक्टोबरमध्ये विधानसभा आहे, त्याच्यामुळे पुढचे दार दहा महिने जरा रामकृष्ण हरी तुम्ही तिघं तुमचं बघून घ्या. आता मुलं पण मोठी झाली आहेत आणि मी आता दहा महिने आहे तुमच्या बरोबर. आणि मी तर परवा त्यांना सांगितलं की बाबा मी तर मतदान होईस्तोवर मुंबईला गाडी आणतच नाही. आता तुम्हाला आई बायको पाहिजे तर पुण्याला नाही तर इंदापूर नाही तर बारामतीला यायचं.
भावनिक राजकारण आता संपलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला विकासाचं राजकारण हवंय. त्याच्यामुळे जे खासदार दादांवरती बोलतात त्यांनी आत्मपरीक्षण करावं. काहींना तर आता दहा महिने तळ ठोकावा लागणार आहे असंही सांगितलं. याचाच अर्थ असा, दादा होते तोपर्यंत फक्त मतदानाच्या दिवशी, निकालाच्या दिवशी यावं लागत होतं. दादा सोबत नाही म्हणून आता दहा महिने तळ ठोकावा लागतोय. याच्यावरून आपण समजून घ्यावं की दादांमुळे निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे दादांवरती बोलल्याशिवाय यांची जाहिरात होणार नाही. तर त्यांनी हे अशा पद्धतीने बोलणं आता बंद करावं आणि लोकांमध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपली काही मानसिकता
थोडक्यात गेली पंधरा वर्ष सुप्रियाताई फक्त दादांमुळेच निवडून आल्यात असंच त्याचा अर्थ होतो मग.
असा अर्थ नाही आहेच, अर्थ नाही होत. पंधरा वर्ष त्यांच्यामुळेच निवडून आले.
नाही हो, sharad पवारांचं काहीच योगदान नाही बारामतीमध्ये, त्यांनी काही केलंच नाही. sharad pawar असेच मतदारसंघ सोडून साठ वर्ष राजकारण करतायत. कुठल्याही परिवारात जन्म न घेता बारामतीत मोठे झालेले आणि मग त्याच्यातनं देशभरात मोठे झालेले sharad pawar यांचं बारामतीत काहीच योगदान नाही. ते कधी एकेकाळी खेड मतदारसंघातनं निवडून आले, किती जण माहिती असेल का कोणाला? तेव्हा बोलताना जरा इतिहास भूगोल जाणून घ्यावा.
ते काही परंपरेने तिथे आलेले नाही आहेत. त्यांनी स्वतःचा मतदारसंघ निर्माण केला, महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक इमेज बनवली, स्वतःच्या बळावरती नेते निवडून आणले, कार्यकर्ते निवडून आणले, त्यांना नेते केले आणि त्याच्यातलेच एक ajit pawar. तेव्हा ajit pawar नेते कोणामुळे झाले ह्याचं जरा कोणीतरी इतिहासात इतिहास वाचून जरा भान ठेवावं बोलताना, बाकी काय नाही.
आता जे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत ते फक्त ट्रेलर आहेत. खरी गंमत तर निवडणूक जसजशी जवळ येईल तशी येईल. विकास आणि विचारधारेच्या मुद्द्यावरील राजकारण कसं वैयक्तिक पातळीवर जातं ते आपल्याला पाहायला मिळेल. या राजकीय शाब्दिक चकमकींबद्दल तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहत असाल तिथे For the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.